श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केला जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्याही पेक्षा मौल्यवान आहेत. आपण त्यांची किंमत पैशांमध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे देव वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहे. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, तशीच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती ह्या गोष्टी खरेदी करून होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की या कोणत्या वस्तू आहेत की ज्या वस्तू आपल्याला धनतेरसच्या दिवशी खरेदी करून घरी आणायच्या आहेत. पंचांगानुसार यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी 18 ऑक्टोबर शनिवार दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होत आहे आणि जी 19 ऑक्टोबर रविवार दुपारी 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत चालेल. धनतेरस 18 ऑक्टोबर शनिवार प्रदोषकाल असल्याने साजरा केला जाईल. धनतेरसच्या दिवशी सोने, चांदी, हिरे या वस्तू खरेदी करायला अतिशय महत्त्व असतं. परंतु सध्याच्या काळात सोन्याचा भाव इतका वाढला आहे की तुमच्या आमच्यासारखे सामान्य व्यक्ती सोने खरेदी करू शकत नाही. परंतु असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी गुंजाभर का व्हायना सोने खरेदी करावं. तुमची जर का परिस्थिती असेल तर तुम्ही सोने चांदी या दिवशी अवश्य खरेदी करू शकतात. परंतु या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही इतर अशा मौल्यवान वस्तू आहे की त्या आपण खरेदी करून घरी आणू शकतो. ज्यांना या दिवशी सोने खरेदी करायचे असेल त्यांनी अवश्य खरेदी करावं, कारण असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी सोने खरेदी केल्यामुळे त्यामध्ये 13 पटीने अधिक वाढ होत असते. परंतु जर का तुम्हाला सोने खरेदी करता आले नाही तरी देखील आपण या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या अतिशय मौल्यवान वस्तू खरेदी करून घरी आणून त्याची पूजा करायची आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू पाहणार आहोत या सर्वच वस्तू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या पाहिजे असं नाही. त्यातील काही वस्तू तुम्ही अगोदर खरेदी केल्या तरी चालेल आणि काही वस्तू तुम्हाला धनतेरसच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत.
यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे देवाचं वस्त्र. बघा, आपल्या देवाच्या वस्त्रापासून आपण वस्तूंची खरेदी करायची आहे. आपण देवघरात जे लाल रंगाचे वस्त्र अंथरतो ते लाल रंगाचं वस्त्र आपल्याला खरेदी करून आणायचे आहे. आता सर्वच वस्तू तुम्हाला धनतेरसच्या दिवशी खरेदी करता येईल असं नाही. एखादी वस्तू मिळते, एखादी वस्तू मिळत नाही. त्यामुळे तुम्ही काही वस्तू अगोदर खरेदी केल्या तरी चालतील. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता बघा, यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये ज्या देवांच्या मूर्ती आपल्याला लागतात आणि त्या आणायच्या असतील त्या देवांच्या मूर्ती तुम्ही धनतेरसच्या दिवशी खरेदी करून आणू शकतात. बघा, धनतेरस ही तिथी अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरातील मूर्त्या पितळाच्या असो किंवा चांदीच्या असो तुम्ही अवश्य खरेदी करून आणून त्याची तुम्हाला स्थापना या दिवशी तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. मग तुम्ही यामध्ये एखाद्या देवाची मूर्ती किंवा फोटो देखील खरेदी करू शकतात. जर का तुमच्या देवघरात श्रीयंत्र नसेल आणि तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही त्यावर सेवा करणार असाल तर या दिवशी आवर्जून श्रीयंत्र तुम्ही खरेदी करून आणून त्याची स्थापना करा आणि त्यावर तुम्ही सेवा देखील करायच्या आहेत. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे धणे. धनत्रयोदशीच्या दिवशी धणे खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी धणे चुकूनही कोणाला देऊ नये, परंतु धणे तुम्ही खरेदी करून आणू शकतात. धणे खरेदी करून आणून ते माता लक्ष्मीला अर्पण करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. या दिवशी धणे आणून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. देवघरात तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला धणे एका वाटीत घेऊन त्यांची देखील हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे धणे तुम्ही तुमच्या तिजोरीत देखील ठेवू शकतात किंवा यातील थोडे धणे तुम्ही तुमच्या पैशाच्या साठवणुकीच्या ठिकाणी देखील ठेवू शकतात. यामुळे घरात समृद्धी येते.
लक्ष्मी देवी ही धन आणि समृद्धीची देवता आहे. धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि कुबेराची पूजा करून घरामध्ये धनसंपत्तीची वृद्धी व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते.
परंतु या दिवशी धन्वंतरी यांना आरोग्य, दीर्घायुष्य आणि औषधांची देवता मानली जाते, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करून दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. आणि म्हणूनच आपण या दिवशी धन्वंतरी देवता यांचा फोटो आणून यांची पूजा करायची आहे. जर का तुम्ही प्रत्येक वर्षी सुपारी म्हणून धन्वंतरी देवांची पूजा करत असाल तर या वर्षी तुम्ही धन्वंतरी देवाचा फोटो आणून त्यांची पूजा करा, कारण प्रत्येक वर्षी आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा ही करायची असते. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती देखील या दिवशी आणू शकतात. पाहिलं तर या दिवशी मातीच्या लक्ष्मी देवीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण मातीची लक्ष्मीची मूर्ती आणून त्याची पूजा करू शकतात. लक्ष्मी देवीची मूर्ती आणताना ती नेहमी बसलेली स्वरूपात असावी. कमळात बसलेल्या माता लक्ष्मीची मूर्ती आपण घरात आणायची आहे. फोटो आणणार असाल तर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करत आहे असा फोटो घ्यावा. यानंतर पुढची वस्तू झाडू. झाडू हे लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते, ज्याला काही ठिकाणी केरसुणी देखील म्हटले जाते. आता तुम्ही जरी घरात मोठा झाडू वापरत असाल तरी देखील आपल्याला छोटी केरसुणी किंवा झाडू आणायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे घरातून दारिद्र्य दूर होते आणि सुख समृद्धीचा वास येतो. हा झाडू घरात आणल्यावर वापरण्यापूर्वी त्याची पूजा अवश्य करावी. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हा झाडू पूजा करण्यासाठी ठेवायचा आहे, कारण लक्ष्मीचं प्रतीक या केरसुणीला मानलं जातं. हा झाडू धनत्रयोदशीला खरेदी केल्यावर तो कुठेही तसाच टाकू नका, व्यवस्थित वर एखाद्या ठिकाणी ठेवा. आता यातील महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी करायच्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर गोष्टी देखील या दिवशी खरेदी करू शकतात. यामध्ये तुम्ही लक्ष्मी गणेश मूर्ती, दिवाळीच्या पूजेसाठी लक्ष्मी आणि गणेशाची नवीन मूर्ती धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या मूर्ती घरी आणून दिवाळीच्या दिवशी विधिवत पूजा केल्यास धन वैभव प्राप्त होते. त्यानंतर या दिवशी मीठ खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी तांदूळ खरेदी करणे, तूप खरेदी करणे याला देखील महत्त्व आहे. याच्या काही वस्तू आहेत, या वस्तू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का एखादा ग्रंथ आणायचा असेल, गुरुचरित्र ग्रंथ, दुर्गा सप्तशती ग्रंथ, नवनाथ ग्रंथ, तर या ग्रंथाची देखील खरेदी तुम्ही या दिवशी करू शकतात.
त्याचप्रमाणे तुम्हाला जर का लक्ष्मीपूजनाच्या काही सेवा करायच्या असतील आणि त्यासाठी तुम्हाला कमळगट्ट्याची माळ, पिवळ्या कवड्या किंवा कमळगट्ट्याचे मणी लागत असतील तर ते देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. याचबरोबर तुम्ही तुमच्या देवघरात देवपूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू या दिवशी खरेदी करून आणू शकतात. धन्यवाद.